या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आल्याची माहिती सध्या समोर येते. ही धमकी कशा संदर्भात आलेली आहे थोड्याच वेळात समजेल. मात्र सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आल्याचं पाहायला मिळतं. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं, अगदी पहिल्यापासूनच अंजली दमानिया या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी झटत असतात, झगडत असतात. मात्र सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये असताना धमकीची माहिती मिळालेली आहे असा सुद्धा दावा दमानिया यांनी केलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आलेली आहे आणि त्या जेव्हा अमेरिकेमध्ये होत्या तेव्हा त्यांना धमकी आलेली होती अशी माहिती मिळालेली आहे असं सुद्धा दमानिया यांचं म्हणणं आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आलेली आहे, मात्र ही धमकी कुणी दिली आणि काय धमकी दिलेली आहे हे अजूनही अस्पष्ट आहे. त्याचे अपडेट थोड्याच वेळात देऊ. मात्र सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आलेली आहे. अमेरिकेत असताना धमकीची माहिती मिळाल्याची माहिती सुद्धा दमानिया यांनी दिलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकी आल्याची प्राथमिक माहिती समोर येते.